काल होता ते बी मिस्त्री चुना लावून गेला ह्याच नाही. आणि हे म्हणते ती येतोय मिस्त्री, येतोय मिस्त्री. इथले मिस्त्रीने वाळू चाळायला लावली. काय काय सकट खरं नाही. ह्यांचं घर पूर्ण होत नाही म्हणजे होत नाही, नाही नाही होतच नाही. कारण एक येतंय तर एक जातंय, एक जातंय तर एक येतंय, असं होतं या. त्यामुळं स माणसाची नीती चांगली असावी. ह्यांची नीतीच चांगली तर कशाच यांची कामं व्हायची ती पूर्ण. आ मी म्हणत नाही की तुमची कारणं ही हो नाही, पूर्ण झालेलीच बरे आहे, कारण त्याशिवाय मला सोनं घेत नाही. सोनं घेतल्याशिवाय तुमचं काम पूर्ण होत नाही म्हणजे होत नाही. तुम्ही चार तोळा घेऊन या बघा, एका झटक्यात नाही काम होत काय, होतंयच काम. एस किती मिस्त्री येते पळतच, फ-, फक्त तुम्ही चार तोळं सोनं आणा मला. बघा मिस्त्री कामावर काम करणार आणि मी बादरीन करून घेते आणि करते बी. हम्म, फक्त चार तोळं सोनं पाहिजे मला, फक्त. हो लय नाही तुमच्यासाठी, लय नाही ते, कळलं का? दहा तोळं मागित नाहीत काय नाही, फक्त चार तोळं मागितलं ते लय नाही तर तेवढं तुम्ही घ्या, फक्त घ्या, काय सकट करू नका. आ ते दोघांना लय येतोय तुम्हाला, आ दोन दोन तोळं माणूस घेतली. आ घरात उकडायला लागलंय मला, आ बाहेर ना माझ्या कट्यावरनं वाळवून येते ती, सगळं सिमेंट सांडते ती, बसाय सकट जागा नाही. आ आणि कूलरमध्ये हवा सगळी गरम जार मारते, मी घाम यायला लागला, का करायचं? खिडकी उघडली त्यातनं फुफुट येतंय. लय आगा लय म्हणजे लय अडचणीत माझं घर झालंय, काय करायचं? आणि म्हणते इकडे येऊन देत नाही तिकडे येऊन देत, मग माणसाने इकडे बी त्यांनी बांधलंय, इकडे बी बांधलंय, मग मलाच मध्ये का बरं ठेवलंय? मग तुम्ही एकाच बाजूला बांधायचं ना घर, आ ह्या तर बांधायचं त्या तर बांधायचं. आ तुम्हाला दोन्हीकडले बी तुम्हालाच पाहिजे. मग माणसाला काय करायचं, मरायचं काय? आ पाकच येड्यागत करते ती. या हिक एका जागेला बांधायचंय ना तर ए चार काय दहा खोल्या बांधा, पैसा म्हणल्यावर बांधणार तुम्ही, काय मला ही नाही, फक्त तिकडेच बांधायचं आणि मग इकडेच बांधायचं. दोन्हीकडे बी तुमचं निम निम झालं घर, दोन दोन खोल्या. आ मग आम्ही काय मरायचं काय? मला कुठंच बांधाय येत नाही आता. आ मी अशीच पटी मोरं घेत जाऊ काय? आ ह्या खोलीत निघाय त्या खोलीत आणि त्या खोलीत आणि त्या खोलीत, तसं बी असं सफाई एका ह्यानं चौकन कसं छान दिसतं का नाही? हा यांनी इकडं बांधलंय निम, इकडं निम बांधलंय, नीट नीटकं बांधा बांधणं ह्यांचं नाहीच हो. हा काय करायचंय? ही स्वतःला शाणी समजते ती, काय स्वतःला शाणी आहे ती, आणि दुसरी इडी आहे ती. हा काय करायचं, वारं नाही फिरं नाही, उकडायला लागलंय मुलूकभर, घाम आला घाम घाम. आता मला वाटतंय घाम घाम येऊन मरती काय की मी, आट्याक फिट्याक घेतोय मला लवकरच. मी तर बरे होते म्हणते ती, त्यांना काय हो, त्यांना नको जाऊ.
ते म्हणत असेल कवा मरते जे वाटच बघतोय आम्ही, आम्हाला काय घेणं देणं नाही. लय कूलरची हवा लय गरम आहे पण त्यामुळं कूलर लावा ना बघा मी, नाही कूलरच्या हवेनं हे होतंय. दार उघडा तर सगळं खेकाने येतंय. पोरासनी या म्हणलं तर पोरं निमी येते ती सारखी जाते ती बाहेर. मग आता जरा वेळ बाहेर गेले ती बाहेरच जाते, परत अजून येते ती घरात. लेकरासनी आपण खुशाल करायचं नाही, काय आपण करायचं नाही, कळलं का? त्यांच्या त्यांना कसं वाटायचं वाटू दे. फरशी आणा, फरशी आणा, फरशी तर तुम्हाला बस तुमचा अजून प्लास्टरचा काय म्हणते ते हे नाही, बंदोबस्त नाही, प्लास्टर कराय वाळू चालले नाही, हा सिमेंट नाही जाग्यावर, आणि कशात तुम्ही प्लास्टर करताय? आणि मेन मुद्दा ह्याला हीच नाही हो, मिस्त्रीच नाही जाग्यावर. कशात तुम्हाला येत आहे का? नाही नाही, नवऱ्याला येत असल. नवरा आधी म्हणायचं ना मी घर बांधणार, मी फाकड्या बांधणार, मी एकटा बांधणार, मिस्त्रीची काय गरज नाही. आता बांधा, मिस्त्री गेलं चुना लावून तुम्हाला, बांधा तुमचे तुम्ही आता, काय तुम्हीच बांधा. मस्त तुम्ही म्हणताय मिस्त्री येतोय उद्या येतोय, ए मला तर काय विश्वास नाही, मला विश्वास नाही. तुम्हाला असेल तर भला मोठा असू द्या आणि ही करावं. मिस्त्रीनं काहीतरी काम करून लावून ए चुना लावावं, हेच नाही दुसऱ्या कामाला जावं, म्हणजे मला आनंद होईल, मी हसेल इकडं. हं मला ह्या एवढ्यात ह्यांचं का नाही, जी मला वस्तू ही आवडत नाही ती ह्यांनी करू नये. हा मी म्हणत होती का घर बांधा नका म्हणत होती, सोने घ्या, मला म्हणली सोन्याच्या सावलीखाली. मग तुम्हाला आता घर बांधून काय पोटाला आण लागायचं नाही का? लागायचं नाही का पोटाला आण तुमच्या? हा पहिलीच खाताय की भाकरी, सकाळच्या चपात्या करताय, रात्रीच्या भाकरी करताय, खातायच की का घर बांधताय म्हणून तुम्ही जेवत नाही का? तुम्ही कर्ज होतंय म्हणून पोटाला हे केलंय? हा आयतं खाती आयतं खाती, आ तुमच्याच जेव्हा खाते का मी? माझी मी खाते ना, माझी मी हातानं करून खाते ना. आणल्यावर तुम्ही काय करा? ए तुम्ही कारभारी म्हणल्यावर मा माझ्यापाशी निमा मसराचा पैसा द्या, माझी मी आणून खाते. ए परत म्हणाय नको आम्ही आयतं आणलेलं खाल्लं, आमचं आयतं आणलेलं खाल्लं. माझ्या माझ्या हिमतीव खाते मी, काय माझ्या माझ्या हिमतीव. तुम्ही आणणारच काय ना, पैसेच देना माझ्या हातात. आ बोकडाचं तिकडंच, दुधाचं तिकडंच, मग काय मी काय उड्या मारू का? आ रोजगाराला जाऊ, आता रोजगारी बी उन्हाच्या नाही ती. आ आता दुष्काळ पडलाय तिकडं तिकडं, कुठं तुम्हाला तुला कुठं कामं लावू म्हणतील, बसाय बिचारे घरीच बस म्हणतील. हां मग कुठं जाय नेमकं माणसानं पैसा आणायचा कुठं? ह्यासनी ज्ञान लागले ते पैसा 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 करते. हां सोनं घ्या म्हणलं, सोनं घेतलं म्हणजे होतंय, अजून महाग लय झालं नाही, परत लय महाग झाल्यावर परत हे करणार हो, घेत ना. ही लय आगाव आहे ती, म्हणते ती घर बांधल्या की तू ए एक एकाच्यात सगळं थोबाडात निघणार नाही. तुला मी म्हणलो होतो तुला मी सोनं घेतो म्हणून, नाही नाही ए एवढी ही आहे ती बी. ह्यांना फक्त स्वतःचा स्वार्थ साधता येतो, दुसरं काय सकट नाही. सगळं आपल्याला पाहिजे, दुसऱ्याला काय नको. दुसरं बोंबलत कराय ना तरी बरं आहे त्यासनी. हा एवढा माणसानं कवा स्वार्थ साधून जीवनात येऊन स्वार्थ कधी साधू, ही स्वतः स्वार्थ साधते ती लय लय म्हणजे लय आती करते ती हो. आणि माझं थोबड दिसतंय ज्यादा त्याला. आ ही चांगली नाही, ही काम करत नाही, मी काम करू का बरं? आ जिती उठतंय तू काम करत नाही, पूनमताई काम करते. आ पूनमताई आता करायला लागली काम, तर पूनमताई काम करते काम करते. आ त्या पूनमताईला आला मी लय म्हणजे लय वैताग येतोय मला, काय सांगायचं. आ मी दोन महिने फक्त काम करणार तर यांची पंगी पोळी. आ ह्यांना कामच सकट होई नाही. हा तिरगी मिरगी एकामेकावर येते ती, ह्यानं ह्याच्यावर यायचं, त्यानं त्याच्यावर यायचं, त्यानं त्याच्यावर यायचं, मग एकामेकावर तिघच तिघ येते ती. तुझ्यामुळं असं झालंय, तुझ्यामुळं तसं झालं, तो घर बांधायला लावलं. हा मग तुम्हाला ऐकाय येत नव्हतं का? माझं ऐकाय येत नव्हतं, घरच बांध नका म्हणले होतं. हा ह्यानं म्हणायचं तुझ्यामुळं घर बांधलं, त्यानं म्हणायचं तुझ्यामुळं घर बांधलं. बांधलं कशाला तुम्ही घर? हा पाकच येड्यागत. माणसानं जरा स्थिर न वागावं. आपल्यापाशी पैसा नाही, उगाच का घराचं काढायचं आहे, हाय तशा घरात राहायचं. हा पाऊस किती महिना असतो? फक्त एक ते दीड महिना असतो, आणि आपल्याला लय पाऊस पडत नाही. पडला तर सारखा येतो, नाही तर ए येतच नाही पाऊस. हं एका दुसरा पाऊस आला तर नाही तर चिरचिर चिरचिर चिर, लय पाऊस येत नाही. भला मोठा पाऊस येत, भला मोठा पाऊस आला म्हणजे तळगच भरतंय, जनावर जित्राबाला माणसंच नाही काय ना काय होतंय. आ इथं पावसाला ठेम नाही आणि ह्यांना घरं बांधून राहायचं आहे. म्हणजे कर्ज केलेली फेडते ती कशानं आता का माहिती. हा ही म्हणतोय असली फरशी टाकायची, ती म्हणतोय तसली, आणि दुसरं तर म्हणतोय स्टाईलच फरशी. आता हे स्टाईल फरशीला पैसा लागल किती? हा मग त्यात सोनं येईल का नाही? नाही नाही सोनं येईल का नाही? त्यात चार तोळं येईल, चार काय पाच तोळं सगळं येईल. हा पण यांना सोनं घ्यायचं नाही, यांना फरशा ठेवा टाकायचं नाही, राहायचं याच्यात. आ फरशावर बसून आणि तुम्हाला हे करून राहून पोट भरतंय का?